पुरोगामी चळवळीचे ज्येष्ठ नेते बाबा आढाव यांच्या आंदोलनाला पाठिंबा जाहीर करून ईव्हीएम मशीनऐवजी मतपत्रिकेवर निवडणूक घेण्यात यावी या मागणीसाठी राहुरी तालुक्यातील अनेक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी राहुरी येथील महसूल प्रशासनाला निवेदन दिले. नायब तहसीलदार संध्या दळवी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की नुकत्याच महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका पार पडल्या आहेत. निवडणुकीच्या निकालामध्ये सत्तेच्या माध्यमातून ईव्हीएम मशीनचा गैरवापर करून महायुतीने बहुमत मिळवलं आहे. याबाबतच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. अनेक उमेदवारांनी आक्षेप घेतले आहेत. या सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे तब्बल 95 मतदारसंघात झालेले मत आणि मोजलेले मत यामध्ये मोठा फरक आढळून आला आहे. तसेच 13,53,151 इतकी मत अतिरिक्त आढळून आली आहेत. यामुळे निवडणूक आयोगाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. लोकशाहीचे मूल्य पायदळी तुडवले गेले आहे. लोकांचा विश्वास निवडणुकीवरून उडत चालला आहे. प्रचंड पैशाचा वापर निवडणुकीत वाढला आहे. ही चिंताजनक बाब आहे. पुरोगामी चळवळीचे ज्येष्ठ नेते डॉक्टर बाबा आढाव यांनी दिनांक 28 ते 30 नोव्हेंबरपर्यंत पुणे येथे आत्मक्लेश आंदोलन केले. या आंदोलनाला महाविकास आघाडी सरकारच्या सर्व नेत्यांनी पाठिंबा दिला. तसेच सर्व सामाजिक चळवळीच्या नेत्यांनी देखील सहभाग घेऊन पाठिंबा देऊन आंदोलन तीव्र करण्याची भूमिका घेतली आहे. यासाठी राहुरी येथून सदरील आंदोलनाला मोठा पाठिंबा मिळत असून अनेक मान्यवर यात सहभागी झाले आहेत. यापुढील निवडणुका ईव्हीएम मशीनऐवजी मतपत्रिकेवर घेण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी शिरीष गायकवाड, डॉक्टर जालिंदर घिगे, कुमार भिंगारे, संदीप कोकाटे, अमजद पठाण, आदित्य साळवे, सुदर्शन बोर्डे, प्रवीण धांडे, राजू ठाकर, सिद्धांत नेहे, महेश साळवे, सतीश गायकवाड, इम्रान सय्यद, तौसिफ शेख, शुभम पवार, यमुना भालेराव आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नुकत्याच गेल्या महिन्यामध्ये Maharashtra राज्य विधानसभेच्या ज्या काही निवडणुका झाल्या आणि तत्पूर्वी 6 महिन्यापूर्वी भारत देशाच्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या दोन्ही निवडणुकीच्या मताच्या तफावती संदर्भामध्ये या ठिकाणी प्रामुख्याने उल्लेख असा करावा वाटतो की लोकसभेच्या इलेक्शनचं मतदान आणि विधानसभेचं मतदान यामध्ये विरोधी पक्षांना आणि सत्ताधारी पक्षांना जे काही मतदान झालं याच्यामध्ये फार मोठी तफावत आहे.
राहुरी प्रतिनिधी RR Jadhav.
आणि म्हणून सर्वसामान्य जनतेमध्ये जे काही मनामध्ये ज्या सुप्त भावना आहेत या निवडणुकीसंदर्भात किंवा निवडणुकीच्या निकालासंदर्भामध्ये त्या व्यक्त करण्यासाठी या राज्याचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड बाबा आढाव यांनी पुणे येथे महात्मा फुलेंच्या वाड्यामध्ये आत्मक्लेश आंदोलन केलं होतं 2-3 दिवस गेल्या, तर काही गेल्या आठवड्यामध्ये. तर त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही या राहुरी तालुक्यातील पुरोगामी चळवळीतील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. आणि आमची देखील हीच मागणी आहे की ईव्हीएम हटाव देश बचाव.